आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित सौ वनिता गवळी गोडके यांना महाराष्ट्र राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाला. मैत्रा फाउंडेशन बीड यांच्या वतीने या वर्षाचा शिक्षण महर्षी राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे हा सोहळा दिमाखात पार पडला. महाराष्ट्रातील 35 साहित्यिक शिक्षकांना त्यांचे शैक्षणिक कार्यातील कामगिरीबद्दल तसेच साहित्य सेवेचा आराखडा घेऊन आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले. मैत्रा फाउंडेशनचे संस्थापक द. ल. वारे, जिल्हाध्यक्ष संजय राठोड व त्यांचे सर्व पदाधिकारी, बीड जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील सामाजिक लोक तसेच कला, साहित्यिक, सामाजिक उपक्रम राबविणाऱ्या अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचोली काटी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील सर्व मुख्याध्यापकांसह सर्व शिक्षक स्टाफ, केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, हितचिंतक, मित्रपरिवारासह सोलापूर शहरातील साहित्यिक, कविवर्य, कवयित्री यांनी अभिनंदन केले. शुभेच्छुक सोलापूर शहर साहित्यिका संध्या धर्माधिकारी, अंजना गायकवाड, संध्या हेब्बाळकर, रेणुका बुदारम, स्वाती इराबत्ती, कविता आसादे, महानंदा विभुते व सौ राजश्री जाधव तसेच साहित्यिक रामप्रभू माने, नरेंद्र गुंडेली, DN जमादार, दत्तात्रय इंगळे, जमालुद्दीन शेख व जावेद शेख यांसह सोलापुरी काव्यकट्टासह सर्व साहित्यिक सोलापूर यांनी सौ वनिता गवळी यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.